मुंबईकरांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी सार्वजनिक प्रवासासाठी एकीकृत मंच असलेलं ॲप विकसित केल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासमवेत आज मुंबईत झालेल्या बैठकीनंतर मुख्यमंत्री पत्रकारांशी बोलत होते. या अंतर्गत नागरिकांना एकाच तिकिटात मुंबईतल्या रेल्वे, मेट्रोसह सर्व प्रकारच्या वाहतुकीच्या सुविधांचा लाभ घेता येईल. ॲपच्या मदतीनं प्रवासी आपलं स्थान ठरवू शकतात आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं जवळच्या स्थानकाची माहितीही प्रवाशांना उपलब्ध होईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
अश्विनी वैष्णवजी यांच्या नेतृत्वात मुंबईच्या ट्रान्सपोर्टेशनचा सिंगल प्लॅटफॉर्म आम्ही तयार केलेला आहे. आतापर्यंत मेट्रो, बेस्ट असे सगळे आपले ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आपण प्लॅटफॉर्मवर आणले होते. आपली सबर्बन रेल्वे देखील त्याच्यावर आणणं गरजेचं होतं, कारण ती आपली मुंबईची लाईफलाईन आहे. आज त्यालाही मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता मुंबईच्या लोकांना सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम एका प्लॅटफॉर्मवर, एका तिकिटावर त्या ठिकाणी वापरता येतील आणि प्रत्येकाला आपल्या ॲपच्या माध्यमातून आपला ट्रॅव्हल प्लॅन तयार करता येईल. त्याला आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा देखील त्याच्यामध्ये उपयोग करतोय. त्यामुळे त्याला एक्झॅक्टली ॲप सांगेल तो जिथे उभा आहे तिथनं नियरेस्ट ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम काय आहे आणि त्याच्या गंतव्यापर्यंत त्यांनी कसं जायचं आहे. अशा प्रकारचं अतिशय आधुनिक देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नामध्ये ज्या प्रकारचं पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे त्या प्रकारचं इंटिग्रेशन करण्याची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी केली आहे.